आता आम्ही चाललोय वरच्या देवळात पाया पडायला. आकारी ब्राह्मण ब्लॉगिंग म्हटलं आपण पण थोडं करून घेऊ. पण हे शाल उपरणं घेऊन फिरायचं म्हणजे
तुझ्याकडे फक्त शाल उपरणी, तुझ्याकडे फक्त शाल उपरणी, माझ्याकडे दीड शेराची ओटी उपरणी, त्या साडी आणि हिल.
हाय हे देवळात जाताना.
नवी नवरी येणार आहे मी, मग रिसेप्शनची चप्पलच घालून फिरली पाहिजे.
चला.
मुलगाचा पाऊस पडतो ना, तर मिरगाचा पाऊस पडायचा असला की आधीच एखादा दुसरा दिवस जरा कमी होतो, नाही तर चालू असतं काय ते.
हां हां.
तरकीवाडी आहे ना, आपल्याला भेटली ना तरकीवाडी, तो वाहळ जो आहे तो पहिला वाळ ओझरचा वाळ, तो ओझरचा.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर मग आता पाणी वाहत होतं गावामध्ये बिरामणाला, मग बिरामणाचा वाळ तो. हा कातळीचा वाळ आहे, बरेचसं कातळ आहे ना हे, कातळीचा हा. आणि इथे सीमेवरती पुढे आरेगाव सुरू होतं, तर ते सीमेवरती एक वाळ आहे पुन्हा, राईचा वाळ म्हणतात राईचा.
हम्म. हम्म.
एक किलोमीटरवरती सरासरीने पाण्याची सोय आहे आणि गुरं ढोरं शेतीवाडी सगळे नदीचं पाणी अशी पूर्वी.
त्या दिवशी चांगला बऱ्यापैकी वास होतो कपड्याला.
ते कसं एखादा ना पावसाचा काठ यायचा आहे आणखी आणि जरा होतो.
हा. हम्म. नोव्हेंबर अर्धा झाला ना.
तिकडची घरं कळशीनं पाणी घेऊन जायचे मग बिरामच्या पाण्यात तिकडे
आहे पाणी, पाणी आहे.
पाणी असं पाणी असं.
मग पाणी पिये थोडं.
<laughs>
थंड होता, थंड मला नकोय, म्हटलं पाणी नाही हा.
अजून घाटी बाकी आहे अर्धी.
लाजरी.
डाव्या हातात घ्या.
पोचत नाही हात. पोचला एकदाचा.
कॅमेरामॅन जरासा नवीन आहे. अरे हिला चाफ्याचं झाड.
हम्म.
तिथे पाय दुखले तर हा चिरा आहे ना, पाय दुखेपर्यंत उभी राहा.
एवढा लांब नाही तर.
ते पूजेचा भाग आणि नंतरचा जो भाग जो असतो
आडवण कर, आडवण कर, आडवण कर घेतलं.
गजव्यामध्ये
आडवण
हे मोल का जादू आता ते. हा
जादू.
ते इथं लग्न होतं ना एक, तो
बसायला
हा.
आले तिथे.
दगडाखाली जाणं असं बसलं पाहिजे.
त्याच्या झोपायला त्याच्या खातीत.
इकडे नाही रे, इथे पाहिजे.
ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा असेल त्याला नैसर्गिक बा, कित्येक पिढ्या ना, कित्येक पिढ्या असं पोझिशन मध्ये आहे ते.
ह्याच्यावर अडकलाय.
आता आम्ही समजा पन्नास पन्नास आता पन्नास
या दगडाची कृपा आहे. हे दगड आणि मुळ
पाठीमागे आपण बघितलं आहे की तेव्हा तो तिकडे फिफ्टी पर्सेंट जर असेल समजा,
तिथे हे होतं वाटतं, दगड फिरून फिरून ते गोल तयार होतं ना.
हम्म. आता जा बघतो दगड गोल.
हम्म. हे पाणी इथून फिरतो वाटतं मग खाली उतरतो.
हो बऱ्यापैकी चाळीस हजार दिले.
हम्म.
पडायचं इकडे गेलं.
आपण आपल्या शेअर करूया.
एक्सपिरियन्स काय नाही माका, नेहमीच जा वरच्या देवळात जाणं.
याच्यासाठी ह्याच्यासाठी नेहमीच असं मी फर्स्ट टाइम इलाय आणि एवढा काय असं मोठा नाही की डोंगर चढणं माझ्यासाठी.
हा, मग किंमत हा दहा हजार रुपये.
एक किलोमीटर असत.
हॅ दोन तीन किलोमीटर असा. आणि सगळ्यात सगळ्यात मोठा टास्क म्हणजे
नाही नाही, दोन.
एका मनामध्ये आहे
हिल, तीन इंचाचे हिल असं आणि ही दीड शेराची ओटी, त्याच्यात एक नारळ, साडी एवढी मोठी हेवी, त्यात आता दुपारचे बारा एक वाजत दिले आणि हा
तो पुढे
साडेबारा पावणे एक झालो.
पावणे एक झालं आणि आणि बरोबर ऊन असा आणि साडी आणि ऊन
दुपारच्या कडाला गेलो कडू कडू.
माझी मला
<laughs> आणि काय रे, हा आणि एवढं मोठं हातात चुडो आणि त्याच्यात एवढं घाम इलो ना,
आणि जड जड शब्द.
<laughs> कारण ह्या माका सगळा जड वाटता. ह्यो फक्त एक टास्क असा, पण खूप मजा येता, अशी एक वेगळीच फिलिंग असा.
टास्क कम्प्लिटेड.
हा टास्क आता कम्प्लीट झालं आणि एक वेगळीच फिलिंग.
ते घरामध्ये तसं नाही झालं.
चढताना खूप उशीर वाटलं, पण उतरताना आम्ही कधी उतरलो कळलाच नाही, कारण हिला मग सपोर्ट दिला नव्हतो ना असं.
घरामध्ये घरामध्ये ना ते तशी व्यक्तिमत्व नाही ते प्रत्येकाचे त्रास नाही.
काय नाही, ओढत आणलंय खाली.
<laughs> अजिबात नाही. आणि ओटी वगैरे पकडल्या नव्हती, सपोर्ट होतो.
देवाने तो वर्ष तो मारुती
आणि एक वेगळंच असं
आणि माझा हात दुखलो,
सगळं वेगळाच प्रकार.
अशी ओटी पकडल्या नव्हती ना उलटी.
ह्यो हात दुखलो कॅमेरा पकडून.
हे
ठीक आहे, आम्ही आता उतरलो तीन किलोमीटरची घाटी.
बाय बाय.
आणि तो देवा
नाही नाही, जाऊन एक किलोमीटर, येऊन एक किलोमीटर.
ते एक प्रकार दिलीप नाही तो अतिशय संपूर्ण वेगळे डिपार्टमेंट.
नाही जास्त आहे, दोन ते तीन किलोमीटर. बाबांना विचार.
हा
कोकणातली सुंदर अशी पांदण, चिऱ्याचे कौलारू घर, बाहेर लाकडांचा माच, केळीची झाडं आणि हे आहे माडीचं घर, मोठं घर. आम्ही तिथे आता भवानीच्या पाया पडायला आलोय.
खूप सुंदर प्लेस आहे ना.
इथे होते ते कार्या मोठे ते घोडे बिडे बांधायचे.
हा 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 दरवाजा पण खूप
हम्म
वाव सुंदर आहे बघ आतमध्ये, छानच वाटते.
तळी तळी पूर्वी पूर्वी हा पूर्वीच्या घरामध्ये ना ते तळी तळी तळीचं घर म्हणून ते.
ते बघा सिरियल मध्ये आणि असं. हा तळीचं घर बोलतात का?
हा तळीचं घर.
इकडे देवा
हा दादरा मार्ग. पुन्हा इकडे बघता पुन्हा.
माचीस असेल.
तलवार, भवानी,
दीपू इकडे एक एक मिनिट. मा हे माचीस घेऊन ये, माचीस माचीस घेऊन ये. ते आपोआप आलं सोडते.
हम्म.
असं कडे ना हात लावायचं इथे. उलट बोलून
पत्रा धडकून आले.
तो मोती अण्णांचो तो बारको एक आणि परबूंचो बरोबर. हे ते आता एकत्रित घरामध्ये ना, ते घर बांधा राहायला ते ते एकत्रित घरामध्ये ही त्यांची रूम,
हा हा.
यांची रूम. दीपू चल जेव जेव.
हा.
काकी येतो म्हटलं.
हा यावा
परत ऐकतो म्हणजे.
आहे ना आता काय ये
हां हां
पारिजातक.
या पाया पडा. मान काय म्हटलं तुमचं वेळ घेऊ नको, हैराण झालात ना.
हम्म हम्म चालेल.
पाणी ठेवल्या, गरम पाणी उकळीला.
हां हां प्रवीण
हा सागर ये
हे समीर हां तो होता म्हणजे होता.
या, नमस्कार करा, मान करूया. आज गाड्यांचा प्रॉब्लेम झाले रे बाबा, इलाज नाही का आपल्या हातात काय नाही तर.
हां होय ते नाही घरवाली आज शाळा गेली.
घातलेला होता लग्नाक जाण्यापूर्वी, सगळं व्यवस्थित झाला. हा
हो.
हो म्हातारी
माका हजेरी लागली नाही,
<laughs>
आणि
तिकडे गेले ना ते नंदेचं
हा,
रतन इलो
मुलगीचं हे.
बरोबर.
गुडघे चमक भरली आहे काहीतरी.
चला सुखी ठेव, नवीन जोडप्यांची खूप प्रगती कर.
तो पट्टवडे वाटतं म्हटलं तू नको येऊ आता.
<laughs>
आमका शिकलेली सून होती काय रे, बरोबर ना?
होय, बरोबर.
ठेव ठेव श्रीफळ ठेवायचं तो.
हा अगदी गरजेचा कार्यक्रम मग गेला ना तिकडे, अगदी आवश्यकच
नाही हा होय नाही नाही बरं काय ह्याला साखरपुड्याला गेलेली काकी.
ती. होय फोटो काढले तो का तुझ्याबरोबर?
हा.
शुद्ध करतोय.
अरे आता कराड वाढला नाहीतर
पावसाळ्यात मस्त वाटत.
चतुर्थी मस्त.
चतुर्थी.
पण या सुकलेला कराड पण मस्त वाटता.
तर काही दिवसांनी ह्या कोणतरी पेटवून देतात.
ते काय घालतो <laughs>
त्या अर्थाने हा, आम्ही म्हणत ना मंगेशच्या काका.
करतो काय त्याच्यात? नाही, बंगले बंगले बांधायचे, घर बांधायचे आहे.
हम्म.
बरं का? कट्टे खोदायचे आणि छोटी झाडं लावायची आणि तळ्याचं पाणी वर हे
हम्म.
हा.
करणार ते.